उज्जैन कालभैरव, अहंकाराचा संहारक आणि भक्तांचा रक्षक. उज्जैन नगरी प्राचीन काळापासून धर्म आणि तंत्रविद्येचं केंद्र मानली जाते. येथे महाकालेश्वराचं भव्य ज्योतिर्लिंग आहे, पण या नगरीला पूर्णत्व देतो तो म्हणजे कालभैरव मंदिर. पौराणिक कथेनुसार एकदा ब्रह्मा व विष्णू यांच्या श्रेष्ठत्वाचा वाद झाला. ब्रह्मदेवाला गर्व आला की मीच सर्वश्रेष्ठ. तेव्हा भगवान शंकराने आपला उग्र अंश प्रकट केला. या अंशातून प्रकट झाले भैरव. भैरवाने ब्रह्मदेवाचा अहंकारी पाचवा मुख छाटला. त्या दिवसापासून ते कालभैरव म्हणून ओळखले जाऊ लागले, म्हणजेच काळालाही भक्षण करणारे. उज्जैनच्या कालभैरव मंदिरात आजही भक्त दारूचा नैवेद्य अर्पण करतात. हे ऐकून आश्चर्य वाटतं, पण यात गूढ अर्थ दडलेला आहे. काळभैरव हे अज्ञान आणि अहंकार आणि वाईट प्रवृत्तींचे संहारक आहे. दारू ही नकारात्मकतेचं प्रतीक मानली जाते. भक्त जेव्हा दारू अर्पण करतो तेव्हा तो प्रत्यक्षात आपला अहंकार, क्रोध, वाईट सवयी प्रभूला समर्पित करतो. तांत्रिक परंपरेत पंचमकार महत्वाचे आहेत. त्यात मद्य म्हणजे दारू हा एक घटक आहे. दारू म्हणजे ऊर्जा आणि शक्तीचं प्रतीक. भैरवाला ती अर्पण करणं म्हणजे भक्तांची नकारात्मकता दैवी शक्तीसमोर अर्पण करणं. आजही भक्त अनुभवतात की मंदिरातील मूर्ती प्रत्यक्ष हा नैवेद्य स्वीकारते. कालभैरव हे नगरीचे रक्षक आणि धर्मपालक आहे. उज्जैन नगरीचे ते कोतवाल देव मानले जातात. प्रवासाला निघताना भैरवाचं स्मरण केल्यास तो सुरक्षित पार पाडतो. काळावर नियंत्रण फक्त भैरवाकडे आहे, म्हणून त्यांची कृपा लाभली की वाईट काळ दूर होतो. महाकालेश्वराच्या दर्शनाशिवाय उज्जैन यात्रा अपूर्ण जशी, तशीच कालभैरवाला भेटल्याशिवाय यात्रा अपूर्ण मानली जाते. ही कथा आपल्याला शिकवते की अहंकार आणि क्रोधाचा नाश करूनच खरी भक्ती प्राप्त होते.